शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत ते राजाभाऊ फड आणि तुमच्यामध्ये चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. नेमकं त्या चर्चामध्ये काय?
पहा, मी आपल्या माध्यमातूनच एक आव्हान केलं होतं की ज्यांना परळीकरांची किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची जरूरत असेल त्यांनी आमच्याकडे यावं. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहेत. जे की आमच्या परळीकरांचा स्वायत्ता जे विषय आहे की आम्हाला स्वातंत्र्य द्या, ही जे विषय आहे ह्या चर्चेवर आमची ह्याच्यामध्ये चर्चा झाली आणि ते मला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. पण का तुमचं वाकडं आलं हे आम्ही हे त्यांच्यासमोर मांडलं होतं. ते म्हणले तुमची जर पुढे पाऊल टाकण्याची इच्छा असेल तर मी म्हणलो आमचे जर काम सगळे व्यवस्थेमध्ये परळीची स्वायत्तता जर आमच्या हातात असेल तर आम्ही निश्चित विचार करू. एवढी आमची चर्चा झालेली आहे.
खरं तर नगरपालिकेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावरून होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो बा, नगरपालिकेची निवडणूक.